भीमा नदीला काय आहे, गंडा ना जलपर्णी. जलपर्णीने अख्खी नदी पूर्ण हे झालेली होती, वेढा टाकला होता. म्हणजे नावा चलत नव्हत्या, काहीच नव्हतं, सगळं बंद होतं. यात्रेला सुद्धा जाता येता येत नव्हतं नाही का बंदरापाशी. आणि आता हे सगळं सुकलंय, जवळ 4 महिने झाले. आणि आता वरून पाण्याचं प्रेशर आल्यामुळं पारगाव साईडनं आता हे सगळं चाललंय वाहून. ठीक आहे, हे गाडी घेऊन ये कुठं.
त्याच्यामुळे आपल्याला फिशिंग खेळता येणार ना.
फिशिंग करताय ना, परत दुसरी गोष्ट काय नावा चालना.
आणि पण 15-20 मिनिटात तर एकदम ओके होऊन जाणार आहे भाऊ. काय विषय नाही.
जाईल निघून.
एकदम क्लिअर कट, विषय नाही.
हो, खाली बघ की, हो हो हो, इतकी स्पीड हवा आली ना, हवा हवेच्या आणि अजून पट निसटले आता, निसटले.
गती गती जर
जलपर्णी किती दिवस, जवळजवळ 4 महिने राहिली होती, 4 महिने बरोबर ना? 4 महिने जलपर्णी राहिली आणि 4 महिन्यानंतर आता हे सडली अख्खी, आता निघालेली. हे इकडे ना, इकडे बघ ना, इकडे आवाज बघ कसा येतो. हो, इथं सरते कसं बघ, इकडे इकडे लवकर. हो, पुढे टाकायला लगेच जाते बघ की, हो. हो.
काहीच राहणार नाही.
चाललं आता हे. ह्याला मुळात म्हणजे वरून आहे ना पाण्याचं प्रेशर आलेलं आहे आता, दाब आलाय. हे सगळं हळूहळू हळूहळू करत निघून जाईल. खूप वरून दाब येतोय पण. आणि ह्या जीव नाही राहिलेला.
स्पीड नाही, कसलं स्पीड निसरतंय बघ ना.
नाही नाही, जीव नाही राहिला आता. हो, निघालो.
झाले आपल्या गावाला.
तुटून तुटून चाललंय सगळं. लय पाण्याचा वास येतोय बा. सनाट निघालो की तुटला आता, तुटलं बघ, तुटलं हो, तुटलं दिसलं.
तुटतंय बघ ना.
सरकलं बा पुढं. वाऱ्याचा पण दाब पडतोय ना. हे जवळजवळ 4 महिने झाले एका जागेवर होतं. 4 महिन्याच हे जागेवर सडलं, सुकलं, सडलं आणि आता खराब झालं हे सगळं. बघ किती लांब आहे.
बघ तुटतंय, बेट बेट तुटले आणि बघ ना, हे हे बघ.
नाही तर
अहो, तुटतंय कसं बघ ना.
असं वाटतंय पूल चाललाय पुढे.
हा.
एक सारखं बघितलं ना, असं वाटतंय पुढे चाललाय. झालं.
झालं मग, संपलं. 10 मिनिटाचा खेळ आहे.
10 मिनिटाचा खेळ आहे ह्यो. 10 मिनिटात तर सगळं चाललं.
आणि त्यात हवा आल्यावर फरक पडला, हवा आल्यावर फरक किती पडतोय.
त्या वल्ल्याचा दाब आला ना वरून.
नाही नाही, वरून पाणी लय चाललंय, पारगावरून पाणी लय चालू आहे. आता नागेशला जरा मासे पकडता येते ना नागेश?
हा ना, खेळ व्हायना नाही इथं.
मला तुझ्यापाशी येते शूटिंग काढायला.
हा, ओके मध्ये एकदम.
मग चला. नागेश, ते काय आलंय रे? फुगा आहे काय? टक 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 टूप.
हा, टूप आहे, टूप.
चांगली का?
काढता आल्या, काढता येईल का?
चांगली का बघ बरं.
आल्या बघ, आल्या, टूप आहे, आल्या.
काय चांगली आहे का?
चांगली टूप आहे. चल बघ, काय जर जुळलं जुगाड कशाने ते.
काटा टाकता येईल का त्याच्या?
पिलर पशी जर असली तर आपण काढू शकतो तिला. पिलर पशी असली तर काढू शकतो उतरून.
बघ बरं, चांगली डुबेन का पंक्चर झालेली?
चांगली हवा आहे तिथे.
आता ठेवून गेले असते ना गुतली म्हणून, नाही तर वरून आले असणार ते.
स्पीड बघ कसलं धरतंय आले.
हो. अरे हे बघ की, हे साईड बघ, वन साईड बघ, बघ, कशी पडते बघ.
टप्पा सुटला, आले.
ए लका जाईन निघून ही.
आले. उतरून इकडून इकडून.
अरे, काटा टाकता येईन का बघ बरं.
उतर तर, पिलर आहे तो तिथं, पिलर आहे. अरे उतर तर. अरे आली जर जवळ तर चुकला.
हो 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 हो, चालली.
तिकडे तू ये तू येड्या, इथं तू ये ना.
जाईन तर तुम्ही करत निघून जाणार. आयला मोकळं झाला का?
आता ही
हो की, हिरवा आलं सगळं.
राईट येणार, हो, हो, राईट येणार, राईट.
जाऊन तर बघ, भेटलं तर भेटलं.
ए, लय सणा सणा गेलो काही.
हे बघ तर, तू खाली तर झाला का?
खाली जाऊन
नाही आली हातालाच नाही आली, पण आली तर.
जातोय का पटकन बघ. आली हो का आली?
आली म्हणजे पार आता जवळ आली. काय ते टोपी इथं जवळ आलो तू उतरायचा प्रयत्न कर.
छे. <laughs> आता काय उतरून फायदा आहे का? हे नाही धोक, हे काटेल तंगूस लावून घे ना ओढून.
गेली बा सगळी घाण होय. बघ ना, हिरवा आलं पाठीमाग सगळं शेवटचं. गेलं गेलं का सगळं वाहून गेलं.
पलीकडे सर.
ए, अरे हे बघ की घाण इथं बघ ना, इथं पाण्याला बघ, इथं खाली बघ.
गंड नाही जात, फुल पलीकडे जात.
फुलं झाले का वाटतं, असं वाटतं आपण मागं मागं चाललोय का हो. अरे कुठे गेले टूप?
हो गो, आई शपथ.
लका हो, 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 आईला रे चांगली होती हो.
लय नालायक आहे तू, लय म्हणजे लय. इतका नालायक आहे ना.
घासून. घासून आली तिला घासून हो, गेली.
काय रे? देवा, काय उतरला का मग? नुसते अशा.
अरे पण मोका किती आलता, पण हाताला खेटून आलती ना, असं नाही लावून तंगोज बांधला तरी असताना काट्याला तरी आला असतं. गेलं बघ, सगळं मोकळं झालं हो माग. पक्षी बघ कसे उडते बघ. जरा जरा यांचं जरा हे घेऊ. पळाले पळाले पळाले. पाणी लय आहे वरती.
वाचला थोडं भरले. तुंबलं बरं का इथं.
थांबलं थांबलं. ही हिरवा नाही निघायचं बरं का लवकर. हो थांबलं हो, हाय का?
इथून निसटतंय बरं का. हे तिकडलं तर राहणार.